मंडळी आणि त्यांच्या ठिकाणी त्या नैमिषारण्यामध्ये आले, यज्ञ चाललाय आणि यज्ञाच्या सायंकाळच्या वेळेला हे का निघून आले घरातनं तुमच्या लक्षात आलं. आता सगळं कलियुगाच्या चाहूल लागली होती. त्यांनी सांगितलं कलियुगामध्ये काय करतील, स्त्रिया केस कापतील सलून मध्ये जाऊन, कामिन्या केशशूलिन्या. भागवताचा शब्द आहे बरं का, माझ्या पदरचं मी काही सांगत नाही इथे बसल्यावर, हे लक्षात ठेवा. लोक अन्नाचा विक्रय करतील. अट्टशूला जनपदहा. जुन्या काळी अन्नछत्र होती, सदावर्त होतं, हा अन्न विकत नव्हते, अन्नदान होत होतं. आता तुम्हाला सांगतो, हॉटेलवाल्यांचा धंदा दोनशे तीनशे टक्के प्रॉफिट मध्ये आहे. पुण्या मुंबईकडे शहरामध्ये घरी कोणी काही करत नाही, हा, सगळे बाहेर जेवतात. I T मध्ये असतात का नाही सगळे माणसं, हा, ते आय टीतले सगळं सकाळी लवकर जायचं असतं, डबा सुद्धा काय स्विगी झोमॅटो त्याच्यावरनच मागवायचं, असं बाहेर खायचं आणि घरात प्रातर्विधीला जायचं. जुन्या काळची गोष्टच निराळी होती, घरात खायची आणि बाहेर जायची शेतात वगैरे. हा, आता बाहेर खातात ते घरात जातात. मला सांगा काय झालं, कोण होतास तू, काय झालास तू, असा कसा वेड्या, असं लोक करतील हे भागवतानं सांगितलंय बरं. हा, आणि हे त्या लोकांना सहन होणार नव्हतं. जुन्या माणसांना हे सहन होत नाही हो. हजार हजार रुपये जाऊन हॉटेलमध्ये उडवतात, त्या हजार रुपयाचं जर घरात आणलं सामान तर किती लोकांना जेवण घालता येईल? बरोबर आहे, पटतंय का नाही माझं तुम्हाला? पटल्यामुळे हसू आलं, उगाच कशाला येईल. मी दोन तीन लोकांच्या बिलाबद्दल बोलतोय. हजार रुपये म्हणजे हा, जास्त लोक असले तर किती जेवणाचं बिल होतं असतो, आपल्याला तिकडे नाही जायचं. असे सगळे असल्यामुळं यांनी विचार केला आपण तिकडे जावं. तिथे जाऊन हे सगळे ऐकत होते. मग आता संध्याकाळचा वेळ रिकामा आहे, काय करायचं काय करायचं म्हटल्यानंतर यांनी ठरवलं की काहीतरी आपण ऐकूया. एवढ्यामध्ये तिथं सूतजी आले. सूतांचं आगमन झालं आणि सूतांना विचारलं, सूत म्हणजे कोण आहे? हे व्यासांचे शिष्य आहेत, हे ब्राह्मण नव्हत. जे लोक म्हणतात ना ब्राह्मणानं सगळं हे ठेवलं, ज्ञान ठेवलं वगैरे, विद्या ठेवल्या, बाकी कोणाला दिलं नाही, मी तुम्हाला सांगतो सूत हे ब्राह्मण नव्हते. हा, सूत ही अशी जमात आहे. म्हणून कर्णाला जेव्हा सूतपुत्र म्हणून हिणवलं, मी एवढंच बोलतो ह्या गादीवर आता, पण ह्या सुतांचा अधिकार काय होता? यांना अठरा पुराण मुखपाठ होती व्यासांची. अठरा पुराण त्यांना सांगितलं आज अमक पुराण सांगा बघूया का, ते संस्कृत सगळं श्लोक म्हणत असत न बघता. आम्ही सांगितलं का नाही आम्ही संहिता वाचतो म्हणून संध्याकाळी दुपारपर्यंत, पण ते बघून वाचतो, आमचे पाठ नाही श्लोक. इतके वर्ष भागवत केलं पण श्लोक काही पाठ होत नाही. पण व्यास सुतांचे कसे होते सगळे श्लोक, किती लोक म्हणाले बुवा श्लोक किती आहे तो, पुराण किती आहेत? अठरा पुराण पाठ होती यांची. किती पुराण आहेत? अठरा मुख्य मुख्य. उपपुराण अजून खूप आहेत, गणेश पुराण, आणखीन कुठलं छोटे मुदगल पुराण वगैरे, ही पुराणं नाही, मुख्य मुख्य पुराणं जी व्यासाने लिहिली ती किती आहेत? अठरा पुराण आहेत. मी तुम्हाला सांगू का नावं? पटकन सांगतो, ऐकून घ्या. कुठली कुठली नावं आहेत? मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण, भविष्य पुराण, भागवत पुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण. किती झाली? अठरा झाली. तुम्ही मोजतच नाही. मी काही सांगितलं की असं नाही करायचं. मी परत सांगतो आता बघा. हा, मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण, भविष्य पुराण, हा भागवत पुराण, ब्रह्मपुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, वराह पुराण, वायू पुराण, विष्णू पुराण, वामन पुराण. किती झाली? बरोबर. असं मोजलात तुम्ही, कारण तुम्ही आणि मी मिळून करायची कथा आहे. मी एकटाच बडबडत राहणार तीन तास आणि तुम्ही नुसते बसून राहणार माझ्यासमोर, असं नाही. हा, अकरा झाली ना. आता आता सातच सांगायची राहिली. नारद पुराण, लिंग पुराण, पद्म पुराण, अग्नि पुराण, कूर्म पुराण, स्कंद पुराण. किती झाली? सतरा झाली. अठरावं गरुड पुराण. ही अठराही पुराण मुखपाठ आहेत. आणि यांची श्लोकसंख्या किती आहे? भागवताच्या बाराव्या स्कंदाच्या तेराव्या अध्यायामध्ये यांची श्लोकसंख्या सांगितली आहे. त्या श्लोकसंख्येची जर बेरीज केली तर साधारणतः चार लक्ष अशी होते. हे चार लक्ष श्लोक पाठ आहेत. एकट्या स्कंद पुराणाची श्लोकसंख्या पंच्याऐंशी हजार आहे. या भागवताची अठ्ठ्याऐंशी अठरा हजार आहे. पंच्याऐंशी आणि अठरा इथेच दोन पुराणात एक लाख झाले. एवढी श्लोकसंख्या त्यांची पाठ होती, त्यामुळे कुठलंही सांगितलं तरी ते सांगा सांगू शकत होते.
आणि आता पुराणही राहिली नाहीत तेवढी. आता जी ती श्लोकसंख्या तुम्ही सगळ्यांची शो-, शोधायला गेलात तशी पुराणं काही चौखंबानं वगैरे काढली आहेत पुराणं, पण तेवढी श्लोकसंख्या उपलब्ध नाही. आता गरुड पुराणाची सांगितली श्लोकसंख्या अठरा हजार, पण आता अकरा हजार लुप्तच आहे, सात आठ हजारच मिळतात श्लोक, ते लुप्त झाले कालाच्या ओघामध्ये. काही पुराण आता ती आमची नालंदा विद्यापीठ जाळलं, तक्षशिला जाळलं, त्या जाळल्यामुळे तक्षशिला नालंदा गेल्यामुळे ती काही पुराणं लुप्त झाली, काही भाग त्यातला नाहीसा झाला. पण तरी सुद्धा काही भाग काही जतन केलेला आहे, अगदीच गेलं असं नाही, काही महत्वाचा भाग त्यातला शिल्लक आहे, राहिला आहे सुदैवानं. आपल्या आपली संस्कृती अशी विशाल आहे सज्जन हो. आणि ह्या सुताना त्याने सांगितलं तुम्ही आम्हाला काहीतरी सांगा. श्रेयसानाम यद भवेत श्रेयम पावनानांच पावनम, श्रेयसानाही श्रेयस्कर वाटावं, श्रेयसानाही श्रेयस्कर असावं, पावनानाही पावन करणार असं काहीतरी आम्हाला सांगा. म्हणजे सांगायचं पण किती वेळात सांगू, किती वेळात सांगू, नाही अगदी थोडक्यात सांगा. थोडक्यात थोडक्यात म्हणजे म्हणाले किती, अगदी एका श्लोकात सांगू का? नाही म्हणे इतकं थोडं नको, इतकं थोडं एका श्लोकात नको सांगू. मी तुम्हाला सांगू का, तुम्ही कितीही पुराण ठेवा, कितीही कीर्तन करा, कितीही भागवत ऐका आणि कितीही लोकांची सगळी पुराण अठरा ऐका, चारी वेद ऐका, ह्या सगळ्याचं सार मी तुम्हाला अर्ध्या श्लोकात सांगू का? अर्ध्या श्लोकात सांगू, एका सुद्धा नाही सांगत. हा, मी अर्ध्या श्लोकात सांगू असं कोण म्हणतं? मी नाही म्हणत, असं शंकराचार्य म्हणतात. काय जरा शृंगेरीला जाऊन आलं त्यामुळे शंकराचार्य डोक्यात चढलेले आहेत, ते लवकर जात नाही खाली. तिथे शंकराचार्यांच्या वाङ्मयावरती बोलायचं होतं, त्यामुळे मला ते तयार करणं भाग होतं, त्यामुळे ते आता ते पटकन खाली जात नाहीये, त्यामुळे भागवत सांगितलं तरी शंकराचार्यामध्ये डोकावणार थोडेसे. हा, ते शंकराचार्य काय म्हणाले सांगू का? हा, श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि, अर्ध्या श्लोकात सांगतो म्हणाले. यदुक्तं ग्रंथ कोटिभिः, कोट्यावधी ग्रंथ वाचल्यानंतर त्याचं मिळणारं जे सार आहे ते मी म्हणाले अर्ध्या श्लोकात सांगतो. हा, शिष्य होते ते हुशार होते, ते वृत्त बघायला लागले, म्हणाले भाऊ इथे अर्धा श्लोक संपला, आता काय सांगता? पण आचार्यांची प्रतिभा आहे ती. आचार्य म्हणाले ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव ना परः.
हा, तसं हे म्हणाले तुम्ही सांगा श्रेयसानां यद भवेत् श्रेयम पावनानांच पावनम, असं काहीतरी आम्हाला सांगा आणि थोडक्यात सांगा, पण इतकं थोडकं नको, थोडं थोडं जरा मोठं सांगा. म्हणाले मग कमीत कमी सात दिवसात तरी सांगावं लागेल, कमीत कमी सात दिवस. सगळं सांगून होईल का? सगळं नाही होणार म्हणे, पण थोडं तुम्हाला काहीतरी आयडिया येईल, त्याची आयडियाची कल्पना <laughs> असं काहीतरी येईल. म्हणाले काय आहे, काय आहे सांगू का? असं एक पुराण आहे म्हणाले, जे शेंडेफळ, शेंडेफळ म्हणतात. म्हणजे म्हणाले म्हणजे व्यासांची सतरा पुराणं लिहून झाली आणि सतरा पुराणं लिहून झाल्यानंतर सुद्धा व्यासांचं समाधान झालं नाही. कोण सांगतंय? सूत सांगतायत ना. व्यासांचं समाधान झालं नाही, व्यासांच्या चित्ताचा असंतोष होता आणि असंतोषाचं कारण असे तगमळ तळमळ होत होती. आम्हाला बघा, एखादी गोष्ट आमच्या मनासारखी झाली नाही, आमच्या मनाप्रमाणे झालं नाही की आमची तगमग होते का नाही? अगदी फार नको हो, एखाद्याला एखाद्याचं पेन कुठलं तरी आपल्या घरात मिळालं, कोणीतरी दिलेलं असतं प्रिय व्यक्तीनं, ते पेन प्रिय असतं आणि मग ते पेन जर सापडत नसेल तर आमची किती तळमळ होते, तगमग होते. पेन गेलं, पेन, अरे मिळेल ना, काय पन्नास शंभर रुपयाचं पेन काय गेलं गेलं तर काय करतो, नाही नाही मला तेच पेन पाहिजे, अरे नवीन घेत नाही, मला तेच पाहिजे. तसं या व्यासांची तळमळ होत होती, तगमग होत होती. अशी का होते या तगमग? तळमळ होत होती. आणि कोण आले? कोण आले? देवर्षी नारद आले. आणि नारद आले की कसे येतात? हा, नारद गाणं म्हणत येतात हो. हा, कसे येतात? पण नारायणा
रमा रमणा नारायणा, रमा रमणा नारायणा, रमा रमणा मधुसूदना मनमोहना, मधुसूदना मनमोहना, मधुसूदना मनमोहना, करुणाघना आ आ नारायणा, रमा रमणा नारायणा नारायणा.
नारायण रमा रमणा. भाव आता श्री हरी झडकरी बलसागर गोविंदा. भाव आता श्री हरी झडकरी बलसागर गोविंदा. तुझिया चरणी सादर वंदन, तुझिया चरणी सादर वंदन करीतो परमानंदा, करीतो परमानंदा. दे प्रसादा व्यंकटेशा, दे प्रसादा, दे प्रसादा, दे प्रसादा व्यंकटेशा जगताच्या आनंदा. दे नारायण रमा रमणा नारायण नारायण नारायण.
देवर्षी नारद महाराज की. देवर्षी नारदांची स्वारी आली आणि व्यासांकडे पाहिलं. व्यासांना सांगतात, असा काय चित्तामध्ये तुमचा असंतोष आहे, अजून समाधान लाभलं नाही. व्यासाने काय केलं होतं काम? किती मोठं काम आहे बघा व्यासांचं. वेदाचे चार भाग केले. पूर्वी वेद एकच होता, त्याचे चार भाग केले. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. पण हे करून समज जमलं नाही म्हणून पुराणं लिहिली, पुराणांची रचना केली. का पुराणांची रचना केली म्हणाले, काय अडलं होतं पुराणाची रचना करण्याकरता? कारण वेदामध्ये असलेलं गुह्य ज्ञान जे आहे ते सर्वसामान्यांच्या बुद्धीला झेपणारं नव्हतं. मग इथे काय आहे? इथे सगळ्यांना अधिकार आहे, हे ज्ञान मिळवण्याचा अधिकारी सगळे आहेत. महाराज म्हणाले, सकलासी येथे आहे अधिकार, सकलासी येथे आहे अधिकार,
सकलास येथे आहे अधिकार, सकलास येथे आहे अधिकार.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार
हरीच्या नामे कलियुगी उद्धार, हरीच्या नामे कलियुगी उद्धार, हरीच्या नामे सकलासी येथे आहे अधिकार.
सकलासी येथे आहे अधिकार, आहे अधिकार, आहे अधिकार. सकलासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार. सगळ्यांना अधिकार आहे ज्ञान मिळवण्याचा. स्त्रियो वैश्यस्तथा शूद्रः तेपि यान्ति परांगती. सगळ्यांना मिळवण्याचं ज्ञान अधिकार आहे. मग ते सगळ्यांना ते ज्ञान खुलं करण्याकरता त्यांनी पुराणांची रचना केली आणि सर्वांना समजावं, पटावं. हा, मी नुसतं ब्रह्मसत्यम जगन मिथ्या म्हटलं, काय कळणार? पण त्याकरता थोडा दृष्टांत दिला की समजतं का नाही? एखादी गोष्ट सांगितली, मग गोष्टीतून तत्वज्ञान सांगितलं. अशी रचना जी केली ती पुराणाची रचना केली. हा. अशी सतरा पुराणं लिहून झाली, पण त्यांचं समाधान नाही झालं. सव्वा लक्ष श्लोकाचा महाभारतासारखा ग्रंथ लिहिला, पण तरी समाधान झालं नाही. नारद आले आणि म्हणाले, व्यासा, तुमचं समाधान झालं नाही याचं कारण सांगू? काय कारण? कारण तुम्ही जसं लिहायला पाहिजे होतं तसं लिहिलं नाही. काय लिहिलं नाही म्हणाले, सगळं लिहिलंय. अहो तुम्ही भगवंताचं गुणवर्णन केलं नाही असं नाही, पण म्हणाले जसा भगवान रंगवायला पाहिजे होता तसा रंगवला नाही. म्हणजे हो गोपालकृष्णांचं चरित्र लिहिलं नाही तुम्ही? नाही लिहिलं ना म्हणाले. अरे महाभारत म्हणजे महाभारताचा खरा नायक कोण आहे सांगू का तुला? भगवान गोपालकृष्ण हे त्याचे नायक आहे. हा, तुम्हाला वाटेल धृतराष्ट्र नायक आहे का? नाही. दुर्योधन नायक आहे का? नाही. अर्जुन, युधिष्ठिर, नो, कोणी नाही. महाभारताचा खरा नायक कोण सांगू का? धृतराष्ट्र हा, गोपालकृष्ण हा नायक आहे. आणि खलनायक कोण आहे? नायक नाही खलनायक हूं मैं म्हणणारा हा, आंधळा असलेला धृतराष्ट्र आहे. बाकी उगाच लढले आणि मेले. आणि त्यामध्ये मी कृष्णच रंगवला आहे. एवढे श्लोक त्याच्याकरता खर्ची घातले. म्हणाले तुम्ही कृष्णाकरता एवढे श्लोक खर्ची घातले, पण कृष्ण रंगवला. पण कसा रंगवला? कारस्थानी रंगवला, नटनाटकी रंगवला. हा, म्हणजे न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगे न युक्तीच्या चार, दुर्योधना हे खचित होणार ना यात अविचार.
असा रंगवला म्हणाले तुम्ही. पण मृत्स्ना मृत्स्नी हेती यशोदा ताडित शैशव संकाशम, हे कृष्णाचं चरित्र नाही सांगितलं तुम्ही. वैराग्य तर असलेले असे ज्ञानियांचे मुकुटमणी असलेले असे शंकराचार्य, त्यांच्या सुद्धा लेखणीला जेव्हा भगवंत भगवंतांचं चरित्र लागलं तेव्हा त्यांना सुद्धा असं म्हणावं असं लागलं वाटलं, हा कृष्ण नाही तुम्ही रंगवला, त्या कृष्णाच्या बाललीला वर्णन केलं नाही, मग काय करू? मग पुराण लिहाय, घ्या भुर्जपत्र, भुर्जपत्र घेतलं, त्याच्यावर श्रीकर टाकला हा आणि लिहा. आता श्रीकर टाकला, नारद म्हणाले, नारद व्यास म्हणतात, नारदा नारदा अरे माझं वय किती झालं, आता या वयात मला एवढं लिखाण होईल का? काही लिहायला लागल्यानंतर घेतल्यानंतर आता कधी संपेल सांगता येईल? मग हो महाभारताकरता तुम्ही युक्ती केली होती तीच करा ना, बोलवा गणपतीला. हा ओंकार गणनाथ गुणेश्वर सकलांची देवता गजानन नित जागृत जनहिता, गजानन नित जागृत जनहिता. त्या मंगलमूर्तीला बोलवा म्हणाले आणि ती मंगलमूर्ती हाक मारल्याबरोबर लगेच आले हो, लगेच आले. हा, मंगलमूर्ती आले आणि म्हणाले काय काम आहे, कशाला हाक मारली, कशाला बोलावलं? म्हणाले असं असं नारदानी मला सांगितलंय. आणि मग नारद सांगू दे म्हणाले, पण तुमचं काय, आता लिहा. आता म्हणाले तुमची बुद्धी चालेल का तशी मागे चालत होती तशी, आता म्हातारे झाला. आता व्यासांच्या बुद्धीला चॅलेंज केलंय हो, व्यासोच्छिष्टम जगत सर्वम ना, माऊलीने सुद्धा म्हणावं.